या शासनाला तुम्ही जागे करा. शासनाला खरंच जाग असेल तर, आणि आता मतदान मागायला इकडे येऊ नका, कोणी मा येऊ नका. भाडकावानं तुम्ही इथं मतदान घ्यायचं तुम्हाला अधिकार पण नाही आहे, येऊ नका इकडे मतदान घ्यायला.
एक एक माणसं चालली ती, एक एक माणसं चालली ती मैताला येते ती या घालवायला, पण बिल्डिंग कराय कोणी ना. हे असं सरकार आहे बाई.
काय करायचं त्या बिल्डरची पूजा करायची का सोसायटीवाल्याची? पांढरे कपडे घातले, खिशात हात घातले की पुढारी. अरे तुम्ही नुसते पुढारी होऊन मिळवताय, आमच्या घरादाराची वाटोळं झाले, त्याचं काय त्याचं काय करा ना, नुसतेच पुढारी तुम्ही बिनकामाचे, फायदा काय त्याचा?
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी आम्ही प्रेमनगर या वस्तीची, वरळीतील या वस्तीची, या झोपडपट्टीची पुनर्विकास प्रकल्पाबद्दलची बातमी केली होती. पुनर्विकास का रखडला गेलो याबद्दलची आणि तिकडच्या लोकांच्या व्यथा समस्या आपण या चॅनलच्या माध्यमातून, या बातमीच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलेला. असंच प्रेमनगरच्या बाजूला जोडलं गेलेलं हे Siddharth Nagar हे देखील बरंच बरीच मोठी लोकवस्ती असलेलं हा एक भाग आहे. प्रेमनगर आणि Siddharth Nagar हा असा एकच प्रकल्प केला जातोय. कशामुळे रखडला गेला आहे प्रकल्प आणि काय आहेत नागरिकांच्या सुविधा, लोकांच्या सुवि लोकांच्या समस्या, हे आपण जाणून घेतोय. बोला सर, नाव सांगा आपलं.
माझं नाव प्रदीप सदाशिव कांबळे.
कांबळे साहेब बोला.
हां, तर मी आपणास सांगू इच्छितो की हा प्रकल्प, या प्रकल्पाचा सर्वे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपासून सुरुवात झाली. हा सर्वे अंतर्गत तर या तो स सुरुवातीला Indira S R A cooperative society या नावाने हा प्रकल्प राबविला जाणार अशी घोषणा झाली. त्यामध्ये सात कमिटी मेंबर होते. त्या सात कमिटी मेंबरच्या अंतर्गत या प्रकल्पाला सुरुवात झाली. सत्त्याण्णव तीस मे दोन हजार पंच्याण्णव साली आमचा पहिला करार Shivkrupa developers builders and developer यांच्या माध्यमातून शिवाजीराव शेंडगे होते, त्यांच्या माध्यमातून हा प्रकल्पाला अनुमती स प अखंड Siddharth Nagar प्रेमनगर रहिवासी रहिवासी त्यांनी मान्यता देऊन लेखी स्वरूपात या प्रकल्पाला सुरुवात करण्यात आली. आपण जर बघत असाल, ही सात मजल्या त्याची बिल्डिंग आहे. इसवी सन दोन हजार साली तो जो प्लॉट आहे बारा हजार पाचशे स्क्वेअर फूटचा, तो बिर्लाच्या अंतर्गत आल्या कारणामुळे त्यांनी माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल करून त्या प्लॉटला जो बिल्डिंग नंबर दहामध्ये मोडण्यात येते, कारण ही जो प्रकल्पाची सुरुवात प्रेमनगरमधून होणार होती, परंतु त्या ठिकाणी सुरुवात करण्यासाठी टाळाटाळ होत असल्या कारणामुळे या Siddharth Nagar वसाहतीमधून दहा नंबर बिल्डिंगच्या माध्यमातून ही सुरुवात झाली.
प्रत्येकजण आनंदी झाला होता की कित्येक वर्षाचं स्वप्न जे होतं ते प्रत्यक्षात उतरणार होतं. प्रत्येक रहिवासी हा सुखी झालेला होता. परंतु काही विघ्नसंतोषी माणसांनी बिर्लाकडे जाऊन त्यांना चुकीची माहिती देऊन या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून त्यांच्याकडे ही जागेची एन ओ सी असलं दा-, दाखवून त्या ठिकाणी स्टे आणला गेला, स्थगिती आणली गेली. तेव्हापासून दोन हजार सालापासून ते आत्तापर्यंत टिल डेट जर आपण बघत बसल्या या प्रकल्पाला कोणत्याही प्रकारची व्यवस्थित चालना मिळाली नाही. दोन हजार अकराला देखील या जे शिवकृपा बिल्डर्स अँड डेव्हलपर त्यांच्या माध्यमातून निकाल लागलेला होता, परंतु वारंवार केसेसवरती केसेस. तर मी सुरुवातीला म्हणण्याप्रमाणे पहिल्यांदा सात जणांची कमिटी होती, त्यानंतर त्यामध्ये फूट पडण्यात आली. जे पहिले विकासक होते शिवकृपा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, त्यामधून जे चेअरमन होते जे आता दिवंगत झालेले आहेत मोहम्मद हनीफ शेख, त्यांनी त्या कमिटीमध्ये फूट मारून त्यांनी वेगळा विकासक आणला जे ओम ओमेगा डेव्हलपर, आणि त्यांनी असं रहिवाशांची दिशाभूल केली की जे शिवकृपा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स आहेत त्यांच्याकडे ह्या जागेची एन ओ सी नाही आहे आणि हा बिल्डर काही सक्षम नाही आहे. आणि जर आम्ही जो आता ओम ओमेगा आणलेला आहे त्याच्याकडे या बिर्लाची एन ओ सी देखील आहे, जी एन ओ सी आपल्या चॅरिटेबल ट्रस्ट जी आहे आपली शासनाची, त्या ठिकाणी जर तुम्ही अठरा जुलै दोन हजार बावीसचा जो निकाल बघितला असेल, मी वाटलं तुम्हाला जी कॉपी देखील प्रोव्हाइड करू शकतो, त्यामध्ये सरळ सरळ उल्लेख करण्यात आलेला आहे. तो एक एम ओ यू होता, तो तात्पुरत्या स्वरूपाचा होता आणि तो रद्द देखील झालेला आहे. हे आम्हाला अठरा जुलै दोन हजार बावीसच्या गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही सर्व तरुणांनी इथे जनजागृती केली की कसाही करून आमच्या हयातीचंच आणि आमच्या तरुणांच्या मार्गदर्शनामध्येच हा प्रकल्प होणार आहे, कारण पुढची पिढी यामध्ये कुठल्या प्रकारे हस्तक्षेप करणार नाही असा आमचा ठाम विश्वास झालेला आहे. अठरा जुलै दोन हजार बावीसला तत्पूर्वी जेव्हा माननीय उच्च न्यायालयात केस दाखल होती, माननीय उच्च न्यायालयाने असे असे आदेश पारित केले होते की यासाठी ए जी आर सी जी संस्था आहे त्या माध्यमातून हा निकाल देण्यात यावा, त्यांना तसे आदेश देण्यात आलेले आहे. त्यांनी एक ते दीड वर्ष अभ्यास करून त्या ठिकाणी अठरा जुलै दोन हजार बावीसला निकाल पुन्हा तो जो पहिला विकासक होते आमचे शिवकृपा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स त्यांच्या माध्यमा त्यांच्या बाजूने निकाल दिला व यांच्या याचिका सगळ्या फेटाळण्यात आल्या. परंतु तरी देखील जे ओम ओमेगा होते, प्रेम सिद्ध एस आर ए सोसायटी होती, त्यांच्या सगळ्यांच्या याचिका फेटाळण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आम्हाला पुन्हा आनंद झाला की बा इतक्या वर्षांतर काय म्हणा निकाल पुन्हा लागलेला आहे सत्तेच्या बाजूने. तर आम्हाला वाटलं पुन्हा आता जो पहिल्याचा जो करार होता तो संपुष्टात झाला, पुन्हा त्यावेळेला दोनशे पंचवीसचा करार होता, आता शासनाच्या नियमाप्रमाणे तीनशे पाचचा एस आर एला अनुमती आहे करून, तर आम्हाला वाटलं पुन्हा सुरुवात होईल, नवीन करार बनण्यात येईल, सर्व काही सुरुवात होईल. परंतु आमची जी Indira S R A cooperative society आहे जी आता अस्तित्वात नाही आहे, कारण आता या प्लॉटवरती या पूर्ण जागेवरती प्रशासक नेमण्यात आलेला आहे. त्यांनी अठरा जुलै दोन हजार बावीसला एजरच्या बाजूच्या बाजूने निकाल लागला, जे शिवकृपा बिल्डर्स अँड डेव्हलपर. परंतु या इंदिरा एस आर एचे जे अध्यक्ष अब्दुल रजाक शेख आणि सेक्रेटरी माजी या वसाहतीचे सोसायटीचे, त्यांनी दोन हजार दोनशे सत्तर झोपडी तारखांना विश्वासात न घेता अंधारात ठेवून आपल्या सहीनिशी रिट पिटिशन माननीय उच्च न्यायालयात दाखल केली. त्या याचिकेमध्ये त्यांनी असा उल्लेख केला की या शिवकृपा बिल्डर्स अँड डेव्हलपरला काढण्यात यावा, ती ऑर्डर सेटअसाईड व्हावी आणि पुन्हा पुन्हा नव्याने ओम ओमेगा बिल्डर्स अँड डेव्हलपर यांची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे हे बांधकाम पूर्ण पुन्हा थांबण्यात आलं. आता इतक्या वर्षानंतर देखील तर तुम्हाला माहिती आहे सरकारी काम आणि सहा महिने थांब ही आता जवळजवळ सर सहा महिने आमचे सत्तावीस वर्षापासून आम्ही इकडे खोळंबत बसलेलो आहोत. या ठिकाणी आमच्या प्रेमनगर या ठिकाणी दोन संघटना कार्यरत आहे, प्रेमनगर Siddharth Nagar रहिवासी एकजूट संघ आणि Siddharth Nagar आंबेडकर युवक संघटना. तर आमच्या प्रेमनगर Siddharth Nagar रहिवासी एकजूट संघटनेच्या माध्यमातून आम्ही फार मंत्रालय पुणे जॉईंट रजिस्टरपर्यंत एस आर एला सर्वांना पत्रकं दिले की या ठिकाणी प्रशासक नेमण्यात यावा, कारण या ठिकाणी बायोमेट्रिक कित्येक वर्षापासून झालेली नाही आहे. नवीन त्यामध्ये नवीन ताबेदार असतील, नवीन खरेदीदार असतील, जे घरामध्ये त्यांचे आई वडील गेलेले असतील त्यांच्या मुलांच्या नावे घर झालं पाहिजे, कोणाच्या नावामध्ये दुरुस्ती आहेत, तर अशी एक याचिका देखील आम्ही न दोन हजार एकोणीस साली फाईल केली होती माननीय उच्च न्यायालयात. परंतु रहिवासी निकाय आहे त्यामध्ये हे सुद्धा एक होते, एक रहिवासी जे त्रस्त सत्तावन्न झोपडाधारी हे काय, तर आम्ही सर्वांनी मिळून एक याचिका दाखल केली होती चेंबर समज की या बायोमेट्रिक सर्वे झाला पाहिजे, सत्तावन्न झोपडीधारकांना गेल्या चौदा ते पंधरा वर्षापासून जे थकीत भाडं आहे ते दिलं गेलं पाहिजे. परंतु या सोसायटी या माध्यमातून माननीय उच्च न्यायालयात सांगण्यात आलं की हे हे सर्व आम्ही नव्याने देणारच आहोत, ज्यावेळेस फायनल ऑर्डर पास होईल आम्ही देणारच आहे, त्यामुळे यांची ॲप्लिकेशन तुम्ही रिजेक्ट करा. त्यावेळी ते ॲप्लिकेशन रिजेक्ट करण्यात आलं, परंतु त्यामधले जे प्रेयर वगैरे होते ते कोर्टाने सांगितलं होतं येणाऱ्या काला का कालामध्ये ज्यावेळी ऑर्डर पारित होईल हे सगळं तुम्हाला देणं बंधनकारक राहणार आहे, म्हणजे सत्तावन्न झोपडीधारकाचं भाडं किंवा बायोमेट्रिक सर्वे हे सर्व देण्यात यावं. आता आम्ही गेल्या दीड वर्षापासून प्रेमनगर Siddharth Nagar रहिवासी एकूण संघटना आणि काही जागृत रहिवासी यांच्या माध्यमातून एस आर ए असेल बांद्रा पुण्याच्या जॉईंट रजिस्टरपर्यंत आम्ही सगळ्यांना पत्रक दिलं की या ठिकाणी प्रशासक नेमण्यात यावा. आमच्या प्रयत्नाला जवळजवळ दीड वर्षानंतर यश देखील आलं आणि सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसला या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अपॉइंट देखील झाला. परंतु या जी आता पाय उत्तर जी कार्यकारिणी झालेली आहे इंदिरा सोसायटीची, त्यांनी पुन्हा दोन दिवसामध्ये पुन्हा मल्होत्रा हाऊस जे जॉईंट रजिस्टरचं ऑफिस आहे त्या ठिकाणी पुन्हा एक याचिका त्याला अपील केलं की हे जो प्रशासक नेमून नेमण्यात आलेला आहे त्याला काही गरज नाही आहे, आम्ही सगळे करू, तर तुम्ही ते रिजेक्ट करा त्यांचा जे ऑर्डर जे प्रशासक नेमण्याची केलेली आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला जॉईंट रजिस्टरकडे मॅटर होती. आमच्या वसाहतीमधील काही रहिवाशांना आम्ही प्रेमनगर Siddharth Nagar रहिवासी संघटनेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो. नऊ सप्टेंबरला ऑर्डर देखील झाली, फायनल ऑर्डर झाली, क्लोज झाली आणि ती ऑर्डर आर एफ म्हणजे रिझर्व फॉर ऑर्डर म्हणजे आदेश राखून ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यावेळेला जॉईंट रजिस्ट्रार सरांनी समोरच्यांनी ज्यावेळी इंदिरा सोसायटीच्या माध्यमातून ज्या वकिलांनी आर्ग्युमेंट केलं की माहिती दिली की इथे काही गरज नाही प्रशासकाची वगैरे, ते जॉईंट रचने सर्व त्यांचं आर्ग्युमेंट ऐकून घेतलं आणि बोलले बाबा ह्या ठिकाणी तुमचं इलेक्शन शेवटी केव्हा झालेलं होतं? तर ते बोलले दोन हजार दहा साली. बरोबर आहे. तर त्यांनी बोलले आपल्या संविधानाप्रमाणे आपल्याला पाच वर्षाचा कालखंड असतो कुठल्याही लोकशाहीमध्ये आपल्याला इलेक्शनचं. तर तुमचा दोन हजार दहा नंतर तीन वर्ष तुम त्रैवार्षिक त्यावेळी निवडणूक झाली होती, त्यानंतर टिल डेट एकही निवडणूक झाली नाही आहे. ही काम चालू कार्यकारिणी सगळ्यांना अंधारात ठेवून, सगळ्यांचा भ्रमनिरास करून, सर्वांच्या स्वप्नावरती पाणी फेकून हे काम चालवत आहेत. तर त्यांनी त्यांना विचारलं तुम्हाला योग्य वाटतं का? कोणाला त्या काउन्सिलला विचारलं. दोन हजार चौदापासून जरी ते इलेक्शन झालेलं नाही आहे, नवीन कार्यकारिणी झाली नाही, बऱ्याचशा कामाच्या अडचणी आहेत, डेव्हलपमेंट झालं आहे, तर तुम्हाला हे पटतं का आम्हाला सांगा? मग त्यांच्याकडे ते बोलण्यासाठी काय उत्तरच राहिले नाही आहे. मग आदासाहेब जे लक्ष्मण घोरपडे होते त्यांच्यामधून जे वकील होते काउन्सिल, मग त्यांनीसुद्धा आर्ग्युमेंट केले की त्या ठिकाणी प्रशासक नियुक्ती झालेली आहे, मग ते सर्व गोष्टी करून एक इलेक्शनचा आखाडा करून सर्व ते करतील. मग त्यांनी त्यांना एक आठवड्याची मुदत दिली की सतरा तारखेमध्ये तुमचा रिटर्न सबमिशन फाईल करा, तुमचं जे म्हणणं असेल लेखी स्वरूपात तुम्ही द्या आणि मग त्यानंतर मी आदेश पारित करून टाकेल. तर आम्ही त्या आदेशाची देखील वाट बघत आहे. अजूनही देखील इंदिरा सोसायटीने या ठिकाणी जे पाटील करून आनंद पाटील करून जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अपॉइंट झालेले आहेत त्यांना अजून देखील त्यांनी दप्तर दिलेलं नाही आहे. म्हणजे यांचा किती मनमानी कारभार सर्रासपणे चाललेला आहे. या आमच्या वसाहतीमध्ये बघा आता महिला वर्ग वगैरे किती जण म्हणजे आज त्यांचे सत्तर सत्तर ऐंशीची वयोगट झालेले आहे. या ठिकाणी बरेच पॉलिटिकल बेस देखील येऊन गेलेले आहे. या आमच्या वरळी विधानसभामध्ये एकाच पक्षाचा झेंडा गेल्या पंचवीस वर्ष काळात चाललेला आहे, तरी देखील आम्हाला न्याय अद्याप देखील मिळालेला नाही. आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत. आम्हाला न्याय कधी मिळणार? आज आमची आम्ही लहानाची मोठी झालो, जे आमचे वरिष्ठ होते आमचे
हा तिढा कसा सोडवला जाईल? हा, तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीने हस्तक्षेप झाला पाहिजे शासनाचा शासनाचा सरकारचा, यंत्रणेचा, संबंधितांचा, की हा प्रश्न आणि हा मार्ग एका झटक्यात सुटेल? नाहीतर हे गुंतागुंत ही काही संपणार नाही. दरवेळेला नवीन याचिका, नवीन लिटिगेशन, नवीन गुंतागुंत, अजून रखडपट्टी होईल. तुम्हाला काय वाटतं की कसं होईल, व्हायला पाहिजे?
एक रहिवासी म्हणून आणि मला देखील थोडाफार कायद्याचं ज्ञान असल्यामुळे मला असं वाटतं आहे की लिटिगेशन हे कधी, कारण माननीय उच्च न्यायालय असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, त्यांना देखील वाटत असतं की पॅचअप झालं पाहिजे, मॅटर तुम्ही संगनमताने सोडवलं पाहिजे, कारण त्यांच्या देखील बर्डन वाढत चाललेलं असतं. तो दर दिवसाला याचिका वाच, परंतु काही आपले विघ्न संतोषी जे लालसेपोटी स्वतःचं हे भरण्यासाठी ते लोक असं करते चुकीचं आहे. मला असं वाटतं आहे या ठिकाणी जे आता अठरा जुलै दोन हजार बावीसला चौथ्यांदा यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे, शिवकृपा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स आणि आता ही कार्यकारिणी आता अस्तित्वात नाहीच आहे. मला वाटतं प्रशासकांनी लवकरात लवकर या ठिकाणी सर्वे घेऊन या ठिकाणी इलेक्शन जाहीर करावं, मग जी नवीन कमिटी येईल. कारण प्रशासक बिल्डर म्हणतो की मला जी बी आर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी कामही करू शकत नाही आणि जे सत्तावन्न लोकांचं भाडं गेल्या दहा पंधरा वर्षा काळा अधिकपासून जे प्रलंबित आहे तेही देऊ शकत नाही. तर मला असं वाटतं या ठिकाणी शासनाने देखील आवर्जून या ठिकाणी दखल घेऊन या ठिकाणी बिल्डर असेल किंवा किंवा एखाद्या कार्यकारिणी असेल, नवीन बॉडी येणारी असेल किंवा आता असेल ते त्यांना बसून जी माननीय उच्च न्यायालयात त्यांनी सांगितलं की आम्हाला की त्यांना सांगा ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जी याची बावीस रोजी जी याचिका माननीय उच्च न्यायालयात टाकलेली आहे त्यांना विड्रॉ करायला सांगा. मी ताबडतोब सत्तावन्न लोकांना भाडे करण्यात द्यायला तयार आहे, त्यांना मला जी बी आर द्यायला सांगा. तर मला असं वाटतं यांच्यामध्ये आमच्या रहिवाशांचं मरण झालेलं आहे, आमची दर दिवशी राखरांगोळी होत आहे. आम्ही इकडे कुठलाही उत्सव आनंदाने अशा घाणेरड्या ठिकाणी आम्ही करू शकत नाही ना कुठल्या आमच्या नातेवाईकांना ठिकाणी बोलू, आम्हाला स्वतःला लाजा वाटायला लागलेलं आहे. आणि यांच्या यांना काहीच पडलं नाही, ह्या लोकांनी स्वतःचं सगळं साधून घेतलेलं आहे. तर सगळ्या गोष्टी त्यांनी मला असं वाटतं याची दखल आता शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर होईल. आम्ही आम्ही तर म्हणतोय कोणी बनवणार शासनाच्या म्हाडाच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवण्यात यावा अशी आमची सर्वांना विनंती.
दोन वाक्यात नाव सांगा आणि दोन वाक्यात बोला.
आम्हाला काही छाया कांबळे.
बोला.
ही जो बिल्डिंग व्हायची कवा आणि कवा ह्याचा निकाल लागायचा. एक एक माणसं चालली ती, एक एक माणसं चालली ती मैताला येते ती या घालवायला, पण बिल्डिंग कराय कोणी ना. हे असं सरकार आहे बाई, किती सरकार हे ही सगळ्याची म्हणजे माणसाला धरते ती तिथंच अर्ध्यातच खंड खंडन घालते ती या. आणि माणसाला इकडं हे किडे किडे येते ते घरात किडं, नाल्या बिल्या पै पै बिप चाला येत नाही, फिरा येत नाही, काय करायचं त्याला?
गेट तेवढे.
हां, किती दिवस झालं? तीस वर्ष झाली, तीस वर्ष झाली, तीस वर्षापासून ह्या बिल्डिंगीचा बॉम्ब आहे. बाकी ह्या बिल्डिंगचं जाऊ द्या, पण बाकीच्या तरी झोपड्यांना जागा द्यावा आणि तर काय करावं, ती काहीच नाही यांचं. गटर नाहीस बराबर, मोऱ्या नाहीत बराबर माणसांच्या, सगळं ग सगळं गटरातलं पाणी घरात शिरतं या.
सिकंदराबाई कांबळे.
नाही आलेली ती.
काय सांगता मावशी?
अहो आम्हाला ब- राहायला आम्ही घर मागतो, त्याने बिल्डिंग घेऊन तयार झाले. पाहुणा यायला लाजतो, पा न पुऱ्याला पोरे बघायला यायला लाजते. आमचं मरण व्हायला का गे गेट केलं छान मध्ये दुनियाची घाण केलंय. एवढा एक एक किडा येतोय त्या पाण्यातून बाहेर घरात. मग जेवाय बसावं कुठं, खावं कुठं, काय करावं? त्याने घेऊन मग कमवून बसले त्या बिल्डिंगा बिल्डिंगा करून. मग त्यांना काय आवश्यकता नाही त्याला मा ह्याची झोपड्याची गोरगरिबाची. फक्त त्यांना कमवायचं आहे आणि किसे भरायचे आहेत, बाकीचं काही करायचं नाही गोरगरिबाला. मेले तर असेच मरू द्या, किती तरी माणसं पडून मेले बिल्डिंगमधून.
सर्वात
जिथं होत नाही तिथं झाल्या बिल्डिंग आणि इथं म्हणतात असं करा खडपट्टी. आम्हाला एवढं हे करायचं नसतं, त्या बाद करा तुम्ही पण. हा.
पहिलं आमची समस्या बघा, आम्ही पंचवीस वर्ष झालं एवढ्या घाणीमध्ये आणि दलदलीमध्ये किती लोक मेली तरी आम्ही सहन केलं. ह्या बिल्डर काय डोळे झाकूनच बसतोया, मग त्याला काहीतरी तुम्ही पर्याय सांगा, म्हणजे आमचं तरी काहीतरी होईल. नाही तर आम्हाला इथून तुम्ही दुसरीकडे तरी द्या पैसे देऊन, आम्ही जाऊ शकतो, आम्ही नाही राहणार इथं. आमची मुलं बाळं खूप त्रास आहेत, पाणी नाही, काय नाही, लाईट नाही. आम्ही दुसरीकडून लाईट घेतो, पाच पाच हजार रुपये घेतात लाईटीचे. आम्ही किती सहन करायचं सांगा. आता आम्हाला सहन नाही होत, तर तुम्ही रिक्वेस्ट करते, हात जोडते, तुम्हाला विनंती करते, तुम्ही करा एवढं काम.
मी अनिल कांबळे, Siddharth Nagar वसाहतीमधील आणि प्रेमनगर वसाहतीमधील या इंदिरा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे जे प्रवर्तक होते कचरदास कांबळे यांचा मी सुपुत्र. आमचे वडील हयात असताना ही बिल्डिंग तरी झाली अर्धी, पण त्यानंतर गेले सत्तावीस वर्ष झाली त्या बिल्डिंगचा तर पत्ता नाही, कामं होत नाहीत, प्रॉब्लेमवर प्रॉब्लेम. हे जी ज्यांना अधिकार आहे, ज्या सोसायटीवर जे निव अनधिकृत निवडून आले, पैसे देऊन निवडून आलेले आहेत, पैसे खाऊन निवडून आलेले आहेत, ते लोकांनी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही आणि त्यामुळं ह्याला जबाबदार सर्वस्वी ते लोकच आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे, प्रोजेक्ट होण्यासाठी सर्वानुमते विचार करून सर्व लोकांना घेऊन एखादी जाहीर मिटिंग लावली तर मला वाटतं हा त जो तडा आहे, जो तिढा आहे तो लवकरात लवकर सुटण्याची शक्यता आहे. आणि थोड्याच दिवसात प्रेमनगर Siddharth Nagar एकजूट संघ यासाठी सर्वतोपरी प्रयत्न म्हणजे शंभर टक्क्यातले नव्याण्णव टक्के यशस्वी झालेला आहे आणि भविष्यात हे एक टक्का जो राहिलेला आहे त्यासाठी पण या सर्वांना घेऊन चालण्याची भूमिका आहे. या सर्वांना आता मागाशी कुणीतरी प्रश्न केला की हा प्रोजेक्ट कधी होणार, हा प्रोजेक्ट का होत नाही, तर या चुकीचे जे प्रवर्तक असल्यामुळे आणि मला वाटतं हे प्रवर्तक जे आता हयात आहेत हे मला वाटतं स्मशानात गेले तरच हा प्रोजेक्ट पूर्ण होईल, एवढी मी म्हणणं आहे.
प्रेमनगर सिद्धार्थनगरमधला रहिवासी आहे रवींद्र दाभोळकर. गेले आज आम्ही चाळीस वर्षे हे जे लेडीज आहेत बिचाऱ्या, ह्या माता बहिणी यांच्या आता यांचे वय वर्षे झालेत पंच्याहत्तर ऐंशी, हे ऐंशी पंच्याहत्तर ऐंशी वर्षाचे झालेले आहेत. आणि या याच बिचाऱ्या कशा तरी कशा कशा त्या लोकांनी आपल्या घरवाल्यांबरोबर दिवस काढले त्यांचं त्यांनाच माहिती आहेत. आज त्या बिचाऱ्या त्रस्त आहेत, त्या रडतायत. म्हणजे आज तुम्ही त्या शासनाला तरी दया येते का नाही? आज या सर्व जर सर्व आम्ही गोष्टी चाळीस वर्षापासून भोगतोय, सर्व घाणीमध्ये जगतोय. आज हे पक्ष सर्व कुठला पण पक्ष असो मग तो मग त्याला आम्हाला त्याशी लेणं देणं नाही आहे, पण आमच्या घरासाठी कोणच एक पण लढत नाही आहे, कोण काय करत नाही आहे. कारण आज आम्ही एवढा हाल शो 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 शोषतोय, पण आज ही बिल्डिंग बनवून सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालेत, लोक बेघर आहेत. बघा लोकांची अवस्था जाऊन बघा तिथे काय, तिथं कसे राहत आहेत. अहो आता एक हा म्युझियम झाला आहे, लोकांना दाखवायला लागणार आहे हा म्युझियम की बघा आजची वस्ती आमची काय आहे अवस्था. चाळीस वर्ष इथं बेघर लोक कशी राहत आहेत ते आज लोकांना दाख इकडून जे व्ही आय पी जातील त्यांना दाखवायला लागणार आहेत. बघा वरली नाक्यावर आम्ही कसं राहतो आणि या आमच्या केड आणि हे पक्षवाले जेवढे पक्ष आहेत तेवढे तेवढे पक्ष आमची कशी वाट लावतायत आणि आम्हाला कसे भोगायला लावतायत हे आम्हाला लोकांना दाखवायला लागेल की बघा हे का आमची अवस्था आहे म्हणून. आणि त्याच्यामध्ये कोण नाही, सोसायटी पण जिम्मेदार आहे, बिल्डर पण जिम्मेदार आहे, सर्व जिम्मेदार आहे. यांनी सर्वांनी या सर्वांना बाहेर लवकरात लवकर एक आता तुम्हाला सांगा एच आर सीचा निर्णय लागून दोन वर्ष सव्वीस सव्वीस महिने झालेत तरी काय नाही. साहेब लोखंडे साहेब आता त्यांना त्यांना निर्णय दिले द्यायला हे त्यांचा दप्तर मागितला, दप्तर भेटत नाही आहे. दप्तर कुठे गेला? दप्तर गायब. पहिले ते एवढे इलेक्शन सॉरी काय बोलतात त्याला ए जी एम झाले, त्याच्यानंतर दप्तर नसताना दोन ए जी एम घेतले. कसे घेतले या लोकांनी? म्हणजे चुकीच्या मार्गाने पैसे दाबून. आम्ही लोखंडे साहेबांना पण भेटायला गेलो होतो, त्यांना पण सांगितलं साहेब आमची अवस्था काय तिथं बघा, आमचे बायका अहो आम्ही एमकॉम बी कॉम शिकून आता हे वकील आहेत, आम्ही एमकॉम बी कॉम आमचे पोरं शिकून इथं आणू शकत नाही, इथं आमच्या पोरांची लग्न करू शकत नाही, इथं पाहुणे येत नाहीत, पाहुणे कोण यायलाच मागत नाहीत. अहो इथं संडास वाहतोय, आता पोर पोरांना पण येत नाहीत, पोरींना पण येत नाहीत. अहो आम्ही एमकॉम बी कॉम, माझी पोरगी बी कॉम शिकले, माझा पोरगा एमकॉम शिकलाय, तरी पण इकडे पोर हे होऊ शकत नाही. काय करणार याच्यामध्ये? आता जर शासनाला शासनाला जर जाग येत असेल येत असेल तर त्यांनी इथं दखल घेऊन मुख्यमंत्र्याला पण सांगितलेलं आहे, साहेब येऊन याच्यामध्ये दखल द्या, बघा यांची आमची अवस्था काय आहे ते. आता आम्ही काय, आणि याच्यामध्ये पक्षपेक्षा आम्हाला गेली पहाडमध्ये सर्व पक्ष, कोणी आमचा नाही, आम्हाला जो आमचा बनवेल जो आमचा बनवेल तो आमचा जो आमचा पक्ष बाप का की आमच्या गरिबांचे हाल श्रेष्ठ आम्ही काय भोगतो आम्हाला माहिती आहे. म्हणून सांगतो की या शासनाला तुम्ही जागे करा, शासनाला खरंच जाग असेल तर. आणि आता मतदान मागायला इकडे येऊ नका, कोणी मा येऊ नका, भाडकावानं तुम्ही इथं मतदान घ्यायचं तुम्हाला अधिकार पण नाही आहे, येऊ नका इकडे मतदान घ्यायला.
तर लाईटीचा प्रॉब्लेम, ज्यांच्याकडनं आम्ही लाईट घेतो त्यांना फक्त आमचं एक युनिट असलं तरी तीन तीन हजार रुपये देतो. आम्ही घर काम करणारी, आम्ही ते लाईट बिल पेड करणार का घर चालवणार? ना संडासाची सोय ना पाण्याची सोय, कसलीच सोय नाही. आज पंचवीस वर्ष झाले आमची, आम्ही राहिलो, आमची मुलंही त्याच्यातच राहत आहेत अजून. तर शासनाला सांगा काय तर याचा उपाय काढा. इलेक्शन आलं की तुम्ही तात्पुरते येतात, त्याच्यानंतर इकडं कोण लक्ष देत नाही. याच्यावर काहीतरी मार्ग काढा. बिल्डर येतो, हे केस टाकतोय ते केस टाकतोय, पण तू केस टाकतात हे बघतोयस, पण आमचे किती हाल होतात ते बघ ना.
प्रत्येक टायमाला येतात तुम्ही आमच्याकडून वटिंग घेता, पण काही करायची आमची गरज करायची हे करत नाहीये.
नाही तर जे होतं ते तोडा आणि आम्हाला आमची घरं
पण जे येतात ते असं करता, आणि बोलतात आम्हाला द्या, पण आमच्या आज वीस बावीस तेवीस वर्ष होत आलेत, पण आमच्याकडे कोणी लक्ष देत नाहीये. एवढं
कशी तोडून टाकली आम्हाला. आम्ही तीस वर्ष वनवास काढतोय. आमची कशी अवस्था, आम्ही कशी राहतो आम्हाला माहिती आहे ते. हा, नाही लाईट ना पाण्याची सोय, आम्ही आहे तशा परिस्थिती, नाही भाडं ना काही नाही. या दोन विका या दोघांच्या यांचे भांडणामुळे आम्हाला काहीच नाही भेटत. नाही बिल्डरच्या नाही, नाही या सोसायटीचं नाही. ह्या बिल्डर सोसायटीच्यामुळे आम्हाला आमचा स्वतःच्या हक्काची घराच आम्ही गमावले. आज तीस वर्ष आम्ही स्वतःच हे करतोय.
रो कळसा उघडला तर तो काळाच निघणार, काय पांढरा नाही. रोज आम्ही आमच्या व्यथा सांगायच्या, रोज ऐकायचं, बाहेर जाऊन हसायचं, फायदा काय? जर ह्या व्यथा सांगा आम्ही आमचं सांगायचं, आमचं दुःख सुख, घाणीत राहतोय, हातपाय सुजले, चालाय येत नाही, करणार काय? मग काय करायचं? त्या बिल्डरची पूजा करायची का सोसायटीवाल्याची? पांढरे कपडे घातले, खिशात हात घातले की पुढारी. अरे तुम्ही नुसते पुढारी होऊन मिळवताय, आमच्या घरादाराची वाटोळं झाले, त्याचं काय? त्याचं काय करा ना, नुसतेच पुढारी तुम्ही बिनकामाचे, फायदा काय त्याचा? जर करायचं असेल तर आमचं घर व्यवस्थित करून द्या, तरच आम्हाला विचारायला या आणि तरच आम्हाला सांगायला या, नाही तर कुणीही येऊ नका. रोज आम्ही भजन म्हणल्यासारखं टाळ्या वाजून भजन बोलायचं आणि तुम्ही बाहेर जाऊन हसायचं. बरं झालं यांचं असं झाले, हेच झाले ना. आमची काय व्यथा आहे, तुम्ही घर आत जाऊन बघा, घरातून पाणी येतंय, ते पाणी पुसायचं, बसायचं, उठायचं होत नाही बाळा. आता करणार काय?
तेच आम्हाला काय म्हणायचं नाही. बिल्डिंग घर आमची द्या. आम्ही परिस्थितीत कसल्या राहतोय ते आमच्या जीवाला माहीत. हेच आमची विनंती, पहिली घरं द्या आमची बांधली.
या ठिकाणी प्रेमनगर Siddharth Nagar रहिवाशांनी इथे आक्रोश एक प्रकारे व्यक्त केल्यासारखी भावना या ठिकाणी मांडलेल्या आहेत त्यांच्या. या ठिकाणी विकासकाबरोबर संगनमत करून कमिटीचे मेंबर्स मॅनेज होत आहेत, प्रवर्तक मॅनेज होत आहेत असे देखील आरोप केले गेलेले आहेत. या ठिकाणी कोण कोण नवीन पद्धतीने याचिका टाकत आहे, केसेस दाखल केल्या जात आहेत, पुनर्विकासात दरवेळेला बाधा निर्माण होते, असे सगळे पेच प्रसंग या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. जेवढी मोठी वस्ती तेवढेच मोठे प्रश्न देखील या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. सरकारने, महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी योग्य हस्तक्षेप करून हा तिढा सोडवणं गरजेचं आहे. वरळीसारख्या ह्या विभागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे लोकांची नाराजी आपल्याला पाहायला देखील मिळालेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.